नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऐकू आनंदे संस्कार गोष्टी या आपल्या उपक्रमात मी कस्तुरी कुलकर्णी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपल्या या उपक्रमात आज आपण गोष्ट क्रमांक 722 ऐकणार आहोत. मित्रांनो, नवरात्रीच्या नवकथा या आपल्या विशेष कथामालेत आज आपण एका कमांडो ट्रेनर कन्येची गोष्ट ऐकणार आहोत. भारताच्या पहिली आणि एकमेव कमांडो महिला ट्रेनर असणाऱ्या डॉक्टर सीमा राव यांची गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजची गोष्ट. डॉक्टर सीमा राव यांना भारतीय मीडियामध्ये वंडर वुमन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. सीमा राव या भारतातील पहिली महिला विशेष बल प्रशिक्षक म्हणजेच कमांडो ट्रेनर आहेत. त्यांनी भारताच्या विशेष दलांना 2 दशकांहून अधिक काळ विना मोबदला प्रशिक्षण दिले आहे. त्या क्लोज क्वार्टर बॅटल आणि विविध भारतीय सैन्याला प्रशिक्षण देण्यात अगदी निपुण आहेत. सीमा राव स्वतःच्या पती मेजर दीपक राव यांच्यासोबत भागीदारीत काम करतात. मित्रांनो, भारतीय स्वातंत्र्य सैनिक प्रोफेसर रमाकांत सिनारी यांच्या पोटी जन्मलेल्या सीमा यांनी संकट व्यवस्थापनात MBA केले आहे. त्या मिसेस इंडिया वर्ल्ड सौंदर्य स्पर्धेची अंतिम स्पर्धक होत्या. सीमा भारतीय हवाई दलाच्या कोर्समध्ये स्काय डायव्हिंग करून पॅरा विंग्स त्यांनी मिळवले. त्या एक लढाऊ नेमबाजी प्रशिक्षक, आर्मी पर्वतारोहण संस्था HMI पदक विजेता आणि लष्करी मार्शल आर्ट्समध्ये पदवी ब्लॅक बेल्ट प्राप्त करणाऱ्या महिला आहेत. मित्रांनो, सीमा राव ह्या जीत कुन दो शिकविण्यासाठी अधिकृत असलेल्या मूठभर शिक्षकांपैकी एक आहेत. त्यांनी आपले पती दीपक राव यांच्यासमवेत क्लोज क्वार्टर्स कॉम्बॅटसाठी the Rao system of reflex fire नावाची शूटिंगची नवीन पद्धतही शोधून काढली आहे. तब्बल 15,000 सैनिकांना प्रशिक्षण देण्यासाठी 2 दशकांहून अधिक काळ योगदान दिल्याबद्दल डॉक्टर सीमा राव यांना 3 लष्कर प्रमुख सन्मानपत्रे मिळाली आहेत.
त्यांनी Encyclopedia of Close Combat Ops आणि A Comprehensive Analysis of World Terrorism या दोन पुस्तकांचे सहलेखन केले आहे. तसेच आपल्या पतींसोबत हँडबुक ऑफ वर्ल्ड टेररिझम हे पुस्तकही लिहिले आहे. डॉक्टर सीमा राव ह्या 2019च्या फोर्ब्स इंडिया W power टेलब्लेझरच्या यादीत 6व्या स्थानावर होत्या. त्यांना आंतरराष्ट्रीय महिला दिन 2019 रोजी तत्कालीन भारताचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कारही मिळाला आहे. डॉक्टर सीमा राव यांच्या जीवनावरील माहितीपट इक्वल ला लॉस एंजलिस फिल्म फेस्टिवलमध्येही पुरस्कार मिळाला आहे. मित्रांनो, डॉक्टर सीमा राव यांना भारत सरकारकडून 1000हून अधिक सत्कार आणि प्रशंसापत्रे मिळालेली आहेत. डॉक्टर सीमा यांना 2008मध्ये मलेशियामध्ये जागतिक शांतता पुरस्कारही मिळाला आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, डॉक्टर सीमा यांच्या शरीरातील जवळपास प्रत्येक हाड फ्रॅक्चर झाले आहे. ती एकदा माकडाच्या दोरीवरून 50 फूट उंचीवरून घसरली आणि तिला कशेरुकाचे फ्रॅक्चर झाले. एका सहकारी सैनिकासोबत लढत असताना त्यांच्या वडिलांच्या आकस्मिक निधनाची बातमी ऐकून त्या अस्वस्थ झाल्या आणि त्यांनी आपले लक्ष गमावले आणि मग त्यांच्या डोक्याला इजा झाली. डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि काही महिन्यांपासून स्मरणशक्तीही कमी झाली. सीमा यांना यादृच्छिकपणे अतिरेक्यांनी एकापेक्षा जास्त वेळा गोळ्या घातल्या, पण कोणत्याही गोष्टीने त्यांचा सेवा करण्याचा निर्धार कधीही खचला नाही. त्यांनी नेहमी नुकसान भरपाईशिवाय काम केले. अनेक वेळा दिवाळखोरी झाली, तरीही निस्वार्थपणे सेवा करण्याची डॉक्टर सीमा यांची आवड कधीही कमी झाली नाही.
मित्रांनो, अशा या धाडसी महिलेला, आपल्या भारताच्या या कमांडर असणाऱ्या महिलेस तिच्या पुढील वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा देऊन आज आपण इथेच थांबूयात आणि उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा गोष्टीसोबत आपल्याच लाडक्या उपक्रमात, ज्याचं नाव आहे ऐकू आनंदे संस्कार गोष्टी. तोपर्यंत नमस्कार.